हिवाळा सुरू झाला की गुडघे दुखायला लागतात, उठताना कळ येते, बसून उठणे कठीण होते. खास करून चाळीशी आणि साठ वयात हा त्रास जास्त वाढतो. पण प्रश्न असा आहे, हिवाळ्यात सांधेदुखी का वाढते आणि याच्यावर घरच्या घरी काय उपचार करता येतात, आजच्या व्हिडिओमध्ये सगळं सविस्तर सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, Stay Healthy with Savitaमध्ये आपलं स्वागत आहे. बघूया हिवाळ्यात सांधेदुखी का वाढते. थंड हवामानामुळे सांधे आकसतात, रक्ताभिसरण कमी होते, वातदोष वाढतो, हालचाल कमी होते, शरीरात कोरडेपणा वाढतो. यामुळे गुडघेदुखी, कंबरदुखी, मान, खांदेदुखी हे सगळे त्रास वाढतात. आता वातदोष म्हणजे काय? आयुर्वेदानुसार वातदोष म्हणजे कोरडेपणा, थंडी, हालचाल. हिवाळ्यात हे तिन्ही वाढतात, म्हणून सांधे दुखू लागतात. म्हणूनच तेल, उष्णता आणि योग्य आहार खूप महत्त्वाचे असतात. सांधेदुखीसाठी किंवा झोपण्याआधी कोमट तिळाचे तेल किंवा नारळ आणि एरंडल तेलाने सांध्यांची मालिश करा.
सकाळी घरगुती उपाय.
मालिशनंतर कोमट शेक घ्या. गरम पाण्याच्या पिशवीने एक दोन वेळा दहा पंधरा मिनिटं शेक द्या. यामुळे वेदना कमी होतात. रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट दूध तर चिमूटभर हळद प्या. याने सूज आणि वेदना कमी होतात. व्यायाम कोणता करायचा ते बघूया. जड व्यायाम टाळा, हलकी हालचाल ठेवा. चालणे, गुडघे वाकवणे, सरळ करणे हा व्यायाम करा. सकाळी उन्हात थोडा वेळ बसा. हालचाल बंद केली तर दुखणे वाढते. सांधेदुखीसाठी योग्य आहार बघूयात. रोज थोडेसे तूप, तीळ, शेंगदाणे, गरम अन्न, पचायला हलके अन्न खा. भरपूर कोमट पाणी प्या. आणि हो, फ्रीजचे थंड पाणी पदार्थ टाळा. जास्त आंबट पदार्थ टाळा. थंड जमिनीवर बसणे टाळा. थंड पाण्याने आंघोळ टाळा. वेदना असेल तर पूर्ण विश्रांती घ्या. खास करून ज्येष्ठांनी सकाळी ऊन घ्या, पायात मोजे घाला, घरातही चपला वापरा. पण हो, जर वेदना जास्तच असतील तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि अशाच हेल्दी टिप्ससाठी Stay Healthy with Savitaला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.